केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची 5 मार्च रोजी शहरातील सभा निश्चित झाली आहे. भाजपच्या खडकेश्वरच्या मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर ही सभा घेण्याचा विचार आहे. मात्र शाह व अन्य व्हीआयपींच्या सुरक्षेच्या दृष्टीने हे मैदान योग्य नसल्याचे पोलिसांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांना यावेळी पत्राद्वारे कळवले आहे.
अमित शाह यांचा 15 फेब्रुवारी रोजी दौरा नियोजित होता. मात्र तो ऐनवेळी रद्द झाला. आता पुन्हा दौरा ठरल्यामुळे भाजपसह गृह विभाग, पोलीस प्रशासनाने सुरक्षा, कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने तयारी सुरू केली. राजकीय सभांची मोठी पार्श्वभूमी असलेल्या मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर सभा घेण्याचा भाजप पदाधिकाऱ्यांचा हट्ट आहे. सभेच्या तयारीचा आढावा व जागा पाहण्यासाठी राज्यातील एक ज्येष्ठ नेतेदेखील 1 किंवा 2 मार्च रोजी येण्याची शक्यता आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी नुकतीच मैदानाची पाहणी केली. त्यात मात्र बंदोबस्त सुरक्षेच्या अनुषंगाने मैदान योग्य नसल्याचे स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी सुरक्षितता का असा प्रश्न निर्माण होतो. शाह हे देशातील तिसऱ्या क्रमांकाचे अतिमहत्त्वाचे सुरक्षित व्यक्ती आहे. त्यांची Z+ security दर्जाची सुरक्षा आहे. सीआरपीएफवर त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी आहे. यात 55 अद्ययावत शस्त्रधारी जवानांचा समावेश असतो, ज्यात 10पेक्षा अधिक एजन्सी कमांडो असतात. पंतप्रधानांच्या बंदोबस्तातील जवानांकडे असलेला फ्रिपेक्स बॅलिस्टिक शील्ड हा शहांच्या बंदोबस्तात असतो. अन्य तपास व गुप्तचर यंत्रणेचे अधिकारी असतात. त्यांच्या ताफ्यात वाहनांची संख्या अधिक असेल. शिवाय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह 4 व्हीआयपी उपस्थित असतील. जवळपास 14 ते 15 आमदार, वाय दर्जाची सुरक्षा आहे. मैदानाचा परिसर हा रहिवासी व अत्यंत अरुंद रस्त्यांचा असतो. त्यामुळे सुरक्षिततेसाठी वाहनांची संख्या, जवानांची संख्या, स्थानिक पोलिसांचा बंदोबस्त करणे परिसरात अवघड जाईल. शिवाय पार्किंगसाठी अपुरी जागा, मैदानामधील भिंतीदेखील पडण्याच्या अवस्थेत असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे अन्य मैदानाचा पर्याय स्वीकारण्याची सूचना पोलिसांनी यावेळी दिली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.